विस्तीर्ण नभाच्या खाली धरती निजलेली शांत, मी अवघडले बावरले तू घेता हाती हात. मी काजळ भरले डोळा, अस्फुट अंधुकशा रेषा, बोललो जरी न काही डोळ्यांची कळली भाषा. तो पहिला स्पर्श अनामिक, तो पहिला श्वासही ओला, मन माझे मोहरले हे अन ऊर धपापून आला. मी उंच उंच जाताना तू धरला माझा हात, मी फिरून आले खाली मिठीच्या या विळख्यात. दाटून काहीसे येते का दूर दूर जाताना, मी फिरून येईन तेव्हा तू असाच असशील, हो ना?